नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजेच 28 मेला माननीय श्री संग्रामसिंह देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त संग्राम केसरी हे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या संग्राम केसरी मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी आले आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका घरनिकीची आन बान शान घरनिकीचा राजा देखील आला आहे. तर मित्रांनो, आज घरनिकीच्या राजाचा पायरा हा द्वारलीच्या हरण्यासोबत आहे. तर मित्रांनो, हीच ती पुसेगाव हिंदकेसरीची मानकरी जोडी आहे, जिने अनेक मैदाने गाजवली आहेत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका द्वारलीचा हरण्या व घरनिकीचा राजा नक्की कोणत्या गटात पळणार आहेत हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, या अमरापूर फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका घरनिकीचा राजा व द्वारलीचा हरण्या गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 5वरती पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, घरनिकीच्या राजाला व द्वारलीच्या हरण्याला अमरापूर फाटी मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन अपडेट घेऊन.